नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farm asset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, वार बुधवार, सकाळचे वाजले नऊ आणि आपण आज pimpalgoankandamarket बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह लिलाव बघण्यासाठी दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो आजची आवक परिस्थिती दोन शेडे पॅक आहे पूर्णपणे. आज जवळजवळ पिकअपच्या पण बऱ्यापैकी फक्त लईत लई सात आठ नग कमी असतील शेडला. आणि इकडे दुसऱ्या शेडमध्ये ट्रॅक्टरचे बाकी चार ते साडेचार लाईनी ग्राउंडवरती झाले. आवक मित्रांनो सहाशे सातशे नागांमध्ये असेल. बाजारभाव परिस्थिती काय आहे? हे दिवाळी आली मित्रांनो, दिवाळीत काय बाजारभाव सुधारण्याचे चान्सेस आहे का नाही जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, क्वालिटीचे सर्व बाजारभाव तुम्हाला या व्हिडिओत बघायला मिळणार आहे. आजचे बाजारभाव कितीने सुधारले की कमी झाले परत ते पण जाणून घेऊ. आणि उन्हाळ कांदा सध्या चालू आहे मित्रांनो, दिवाळीनंतर लाल कांद्याची आवक बऱ्या प्रमाणात येईल असा एक अंदाज आहे. बघू काय परिस्थिती आहे. चॅनलला कनेक्ट राहा येणाऱ्या अपडेटसाठी. जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद. मित्रांनो, पिकअपमधील कांदा लिलाव चालू झाले. आपण सविस्तर कांदा बाजारभाव जाणून घेऊ. क्वालिटीनुसार व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. क्वालिटी सर्व बाजारभाव तुम्हाला बघायला मिळते. साईज चांगली मित्रांनो, साईज पन्नास पंचावन्न प्लस साईज आहे. काय भाव गेले हो दादा? नऊशे एक रुपये. ठीक आहे, नऊशे एक रुपये गेला. किती हा सरकारी भाव किती? नऊशे. हा किती गेला म्हणजे? नऊशे पंचवीस रुपये. कुठला आहे कांदा? सावरगावचा कांदा आहे मित्रांनो, नऊशे पंचवीस रुपये, सव्वा नऊशे. ठीक आहे. हा काय काका, काय परिस्थिती आहे आज?
काय नाही, कांदा भाव नाही वाढला, विकून टाकलं पाहिजे का,
आता आहे या भावात तरी विकलेच पाहिजे, मजा नाही राहिली ठेवून.
विकून टाकलं पाहिजे, काय उपयोग नाही, मजाच नाही राहिली.
ठीक आहे, अजून किती टक्के कांदा शिल्लक आहे?
कांदा अजून आहे दोन चार गाड्या,
बर, कसं काय खराब झाला का चांगला आहे अजून?
खराब मग होणारच आहे ना, खराब होणारच आहे ना.
किती टक्के घट झाले तरी?
काय जाऊ दे, तीस चाळीस टक्क्याच्या पुढे घट झाली.
हा ना, ठीक आहे.
मग
परवडला का मग या वर्षी कांदा?
काय कांद्यात काही झालं नाही.
काहीच नाही झालं.
मजुरी मोकार सात हजार रुपये बिघा लावायचा, काढायचा सात हजार आणि दोन हजार रुपये भाऊ दादानं खादी वाढून ठेवल्या.
काढायचे सात हजार. बरोबर
सम्राट पुढे नेऊन ठेवला दहा सव्वीस दोन हजार मजुरी परत.
बरोबर. मजुरी. ठीक, चालेल चला.
भाऊ दादानं गंज कमवताय, कमवाई करेल.
खाद दीडशे रुपये खाद गेली.
दीडशे रुपये
कुठले काका?
साखरेचे.
भाडं निघेल का त्याच्यात दीडशे रुपये?
काय करणार आहे, सगळ्यापैकी इड हो घ्या.
काय आता, बर बर ठीक. कांदे संपले का चांगले?
नाही आहेत अजून भरपूर आहे,
बर, खराब काढून आणले बघ, खराब जास्त.
खराब काढून आणले.
ठीक. हा मित्रांनो, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी. काय गेले हो दादा?
हजार करंजाळी.
हजार. कुठला आहे कांदा? करंजाळी, एक हजार रुपये. बर, हा किती गेला दादा? नऊशे साठ रुपये. कुठले कांदे? करंजाळीचाच कांदा मित्रांनो, नऊशे साठ रुपये. मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे. साईज बघू शकता, करंजाळी गावठी. काय बघले हो काका?
आठशे ऐंशी.
आठशे ऐंशी रुपये मीडियम साईज मध्ये. कुठले काका कांदे? चिंचखेड.
काहीच नाही, काहीच नाही. आता काय आपल्या हातात तर काहीच नाही, आपण काय करणार?
काय पण दरवेळेस झालं का यांचं वालं मग.
अवघड परिस्थिती.
हजार रुपये गेले मागतो हेच कांदे.
आज आठशे किती गेले? आठशे ठीक, चालेल चालेल.
आठशे ऐंशी काहीच नाही ना. आता व्हिडिओ कधी पाहायला मिळेल?
मित्रांनो, सुपर क्वालिटीमध्ये क्वालिटी गुलाबी कलर मध्ये साईज कलर क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय गेला हो दादा, काय भाव गेले?
एक हजार तीन रुपये.
एक हजार तीन. कुठले कांदे?
नांदोडी.
नांदुर्डीचा कांदा आहे मित्रांनो, एक हजार तीन रुपये. कलर क्वालिटी चांगली आहे. कांदा चांगला टेकावलं पण भावानी गेम केला का?
भावाने गेम केला नाही तर मार्केट आज एकच नंबर असतं.
बरोबर आहे, माल चांगला आहे आपला. बियाणं कोणतं होते? बियाणं घरगुती.
हे घरचं बियाणं.
ठीक. साडेसातशे रुपये मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी मित्रांनो, साडेसातशे रुपये. थोडा डागाळलेले कांदा. कुठले आहे दादा कांदे? खडक जा. बर मित्रांनो, साईज चांगली आहे याची, पन्नास प्लस साईज आहे कांद्याची. क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय भाव गेले बाबा? काय भाव गेले?
नऊशे तीन.
नऊशे तीन रुपये. ठीक आहे, नऊशे तीन रुपये गेला कांदा. क्वालिटी बघू शकता. कुठले काका?
बामणगाव.
ब्राह्मणगाव. काय भाव गेले? हा आठशे एक्क्याण्णव रुपये. कुठला आहे कांदा? उगाव. खणखणीत. मित्रांनो, कांदा क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे. काय भाव गेला दादा?
पंचवीस.
नऊशे पंचवीस रुपये. काय परवडते का या भावात कांदे? परवडत
भाव वाढतील ते सांगू एकदा.
काय वाटतं, वाढतील का?
नाही वाटत भाव वाढणार.
नाही वाढणार आता. काय बरं काय? आठशे रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, सव्वा आठशे रुपये गेला कांदा. साईज आहे चाळीस पंचेचाळीस प्लस. कुठले दादा? नऊशे एकावन्न. ठीक आहे, साडे नऊशे रुपये. कांदा क्वालिटी मित्रांनो गुलाबी कलर मध्ये साईज आहे चाळीस पंचेचाळीस प्लस, साडे नऊशे. नऊशे नऊशे चाळीस.
हे इकडे
नऊशे चाळीस. कुठले कांदे?
पंचकेश्वर.
बर, पचकेश्वरचे कांदे नऊशे चाळीस रुपये. बियाणं कोणतं आहे दादा?
हा बोला.
बियाणं कोणतं आहे आपलं?
पंचगंगा royal pink.
ठीक आहे, पंचगंगाचा कांदा भरपूर चांगला टिकावलं, भावाने नाराज केलं.
नाही, कांदा भरपूर चांगला आहे, पण भाव वगैरे काय आपल्या हातात नाही राहत आता.
बरं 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 हा ठीक आहे, चालेल.
उत्पन्न वाढलं म्हणजे भाव कमी राहणार.
किती टक्के कांदा शिल्लक आहे अजून?
नाही झाला, आज शेवटची गाडी.
शेवट आहे. हो
शेवट भाव शेवटी.
शेवटच आहे आता. ठीक आहे.
नऊशे एकवीस.
नऊशे एकवीस रुपये. कुठले कांदे काका?
दावचवाडी.
दावचवाडी. नऊशे एकवीस. एक हजार साठ रुपये. कुठला आहे कांदा? जवळ केवानीचा कांदा आहे मित्रांनो, एक हजार साठ. साईज आहे पंचावन्न प्लस. कांद्याची क्वालिटी बघू शकता, एक हजार साठ रुपये जवळ. माऊली किती गेलो आपला? अ नऊशे एक रुपये. Medium size average quality, size आहे चाळीस पंचेचाळीस प्लस, मीडियम साईज, नऊशे एक रुपये. रिजवान भाई काय गेले आज?
नऊशे रुपये किलो.
नऊशे रुपये. काय परिस्थिती कांद्यांची आज?
आज अजून शंभर डाऊन झालं काल.
कालच्या पेक्षा आज परत शंभर डाऊन आहे. नऊशे रुपये गेला कांदा. ठीक आहे, चालेल चालेल. अडीचशे रुपये खाद आहे मित्रांनो, अडीचशे. सुपर क्वालिटीमध्ये कांदा आहे मित्रांनो, साईज आहे, कलर चांगला आहे, क्वालिटीला बघू शकता. डबल पत्तीमध्ये. काय भाव गेले काका?
अकराशे रुपये.
अकराशे. कुठला कांदा आपला? ओझरचा कांदा आहे, अकराशे रुपये. साईज कलर चांगली, येलोराचा. याच्या आधी विकला होता काही? काय भाव जायचं?
सोळा सतरा.
हा ना, आज पाचशे रुपयाने जवळपास कमी गेला भाव मागच्यापेक्षा. किती टक्के कांदा शिल्लक राहिला आज?
तीस चाळीस.
क्विंटल आहे, चाळीस एक क्विंटल.
बर ठीक आहे. खराब कमी आहे का जास्त?
खराबच नाही, अजिबात नाही.
पावडर नव्हती लावली गेला काही? ओके चालेल चला, धन्यवाद. हो गेले होय. हा आठशे पंचेचाळीस. बर आठशे पंचेचाळीस रुपये. माऊली काय गेला आपला?
साडेआठशे.
साडेआठशे. कुठला कांदा आहे?
गोठा.
गोरठण. साडेआठशे रुपये. किती गेलो दादा?
एक हजार.
एक हजार. साईज चांगली मित्रांनो कांद्याला, क्वालिटी बघू शकता. साईज पंचेचाळीस पन्नास प्लस साईज येईल कांदे सगळे. कुठले काका कांदे?
खेरवाडी.
खेरवाड.
नऊशे पंचवीस.
नऊशे पंचवीस रुपये, सव्वा नऊशे. कुठला आहे कांदा?
पिंपळ.
पिंपळस रामाचे. बर किती गेला दादा? नऊशे रुपये. कांदा क्वालिटी मीडियम साईज मध्येची क्वालिटी बघू शकता. नऊशे रुपये गेला. कुठले कांदे?
ते गाव.
शितेगा. बर काय गेला माऊली? नाही का तुमचा? काय गेला काका आज?
नऊशे चाळीस.
नऊशे चाळीस रुपये. कांदा क्वालिटी मित्रांनो, साईज आहे पंचेचाळीस पन्नास प्लस, नऊशे चाळीस रुपये. परिस्थिती कसं काय वाटते? कांदा सुधरेल का नाही? काही वाटतं का नाही?
काय नाही वाटत.
आता नाही वाटत, शक्यच नाही, चान्सच नाही रे.
आता लाल कांदा चालू आहे.
हा ना, त्याच्यामुळं काही ठेवून मजा नाही राहिला. बर काय गेले काका? नऊशे पंधरा. कुठला कांदा आहे? माळसाकुऱ्याचा कांदा आहे मित्रांनो, नऊशे पंधरा रुपये. मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे. किती टक्के राहिला झालं शिल्लक कांदा
पाचशे गाड्या
अजून? बर ठीक. नऊशे ऐंशी, हजारला वीस कमी, नऊशे ऐंशी रुपये. कुठले कांदे?
चापापाडा
बर हा किती गेला दादा? नऊशे सव्वीस रुपये, सव्वा नऊशे रुपये. साईज मोठी कमी आहे, क्वालिटी बघू शकता. नऊशे सव्वीस रुपये. गाव? नऊशे एक्क्याण्णव रुपये, हजारला नऊ कमी.
एक्क्याण्णव.
कुठले दादा कांदे? नांदूर मध्यमेश्वर, नऊशे एक्क्याण्णव रुपये. बियाणं कोणतं आहे दादा आपलं? घरगुती बियाणं आहे. ठीक आहे. किती टक्के राहिला कांदा तरी शिल्लक?
कांदा चार एक ट्रॅक्टर आहे.
हो नऊशे पंचावन्न रुपये. कुठला कांदा आहे? सय्यद पिंपरीचा कांदा आहे मित्रांनो, नऊशे पंचावन्न रुपये. साईज आहे पंचेचाळीस पन्नास प्लस. क्वालिटी बघू शकता कांद्याची. ठीक. आवारे काय भाव गेली?
नऊशे ऐंशी गेला दादा, नऊशे ऐंशी.
नऊशे ऐंशी रुपये. आवाऱ्यांचा कांदा आहे, खेरवाडीचा कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची, नऊशे ऐंशी. आजची काय परिस्थिती
आजची परिस्थिती काय, माल नाही ना मग आता.
आहे? तस त्याच मापात चालू आहे बा.
हा, त्याच मापात भाव काय वाढत नाही, हे काय वाढत नाही आता भाव.
बर हा ना. काय भाव गेले हो काका?
हा चारशे रुपये.
चारशे रुपये. ठीक आहे. कलर चोपडा आहे थोडासा. चारशे रुपये. कुठले?
पुरी.
शेलूपुरी. माऊली किती गेले हो?
आठशे ऐंशी.
आठशे ऐंशी. कुठले कांदे? मुंगसरा. आठशे ऐंशी रुपये. हा किती गेला दादा?
एक हजार.
एक हजार. कलर थोडा चांगला आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची. एक हजार. काय गेले वा?
आठशे रुपये. आठशे चौदा.
आठशे चौदा रुपये. कुठला कांदा आहे?
पिंपळस.
पिंपळस. बर आठशे चौदा. नऊशे नव्वद रुपये. कुठला कांदा आहे? कांदळाचा कांदा आहे मित्रांनो, नऊशे नव्वद रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता, नऊशे नव्वद रुपये. बर माऊली काय गेलो?
नऊशे नव्वदच. ठीक आहे. कुठला आहे कांदा? खेरवाडी, नऊशे नव्वद रुपये. साईज पंचेचाळीस पन्नास. माऊली, काय गेला आपला?
नऊशे पन्नास गेला माऊली.
नऊशे पन्नास. कुठला कांदा आहे? ओझे. बर, ओझर. ठीक. काय गेला दादा?
नऊशे नव्वद गेला.
नऊशे नव्वद रुपये. हजारला दहा कमी. कांदा क्वालिटी बघू शकता, साईज चांगली कांद्याला. नऊशे नव्वद. याच्या आधी काय भाव गेला होता?
याच्या आधी साडे अकराशे.
साडे अकराशे. बर. सुपर क्वालिटी गोळा माल आहे मित्रांनो. साईज कलर बघू शकता, मोठा माल आहे सगळा. पंचावन्न प्लस साईज आहे कांद्याची. मांगी तुंगी किती गेले? बाराशे एक्कावन्न रुपये. ठीक आहे, साडे बाराशे रुपये गेला. आत्ता कर किती गेला आज? साडेआठशे गेले. कुठले? बर, ठीक आहे. हा साडे बाराशे रुपये मांगी तुंगी. बियाणं कोणते हो माऊली?
गरव गरव बियाणं.
गरव घरगुती का?
घरगुती.
बर. हा किती गेला?
नऊशे रुपये.
नऊशे रुपये. कुठला कांदा आहे?
नांदुर्डी.
नांदुर्डी, नऊशे रुपये. बर.
आठशे एक्कावन्न.
आठशे एक्कावन्न रुपये, साडे आठशे रुपये. कुठले दादा कांदे?
जवळ दिंडोरी.
ओके. काय भाव गेले माऊली?
आठशे रुपये गेले.
आठशे रुपये गेले काकाचे कांदे. काय पर परवडले कांदे? परवडले?
काय परवडले नाही किरण भाऊ, काय करते आता?
अवघड परिस्थिती हो शेतकऱ्यांची, अवघड आहे या वर्षी दिवस जात.
नाविलाज आहे नाही का? शेतकऱ्याची असं पुसणारा कोणीच नाही आज.
बरोबर आहे.
अवघड परिस्थिती आहे. ठीक आहे, जे चाललं ते व्यवस्थित.
मग आता किती टक्के कांदा शिल्लक राहिला?
अजून चार पाच गाड्या आहे या.
हा ना. खराब किती टक्के झाला हो या वर्षी?
खराब भरपूर झाला, भरपूर म्हणजे साठ टक्के तरी मार्केट वाढू शकलं नाही, वाढलं नाही.
भरपूर खराब होऊन सुद्धा मार्केट वाढलं नाही. हा ना. काय वाटतं इकडून पुढं काय वाढेल का नाही?
काय अंदाज नाही आता, लाल कांदा यायला लागले, काय वाढेल.
अवघड परिस्थिती. ठीक आहे, चालेल चालेल. तर मित्रांनो, अशा प्रकारचे आजचे सरासरी कांदा बाजार आपल्याला बघायला मिळाले. सरासरी कांदा बाजार आहे ते चालू आहे, परिस्थिती तीच आहे. मित्रांनो, तुमच्याकडील कांदा बाजारभावाची परिस्थिती काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.